बलुचिस्तान म्हणजे पाकिस्तानचा वादग्रस्त भाग. भौगोलिकदृष्ट्या पाकिस्तानचा भाग असला, म्हणजे पाकिस्तानचा हिस्सा असला तरी बलुचिस्तान कधीच पाकिस्तानला आपलं म्हणत नाही. भारताला स्वातंत्र्य मिळालं, पाकिस्तानला मिळालं आणि पाकिस्तानला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर बलुचिस्तान पाकिस्तानमध्ये गेलं. पण तरीसुद्धा तिथली जनता, तिथले बलुची नागरिक आणि तिथले मराठे मात्र पाकिस्तानचे नागरिक म्हणून आजही नागरिकत्व स्वीकारायला तयार नाहीत. त्याचे काय कारण आहेत आणि तिथं मराठे कसे आले? मराठ्यांचं तर गूढ वेगळंच आहे. आणि काय आहे बलुचिस्तानामध्ये पाकिस्तानच्या विरुद्धात का मोठा एवढा विरोध आहे बलुचिस्तानचा पाकिस्तानला, ते आपण आजच्या ह्या भागातून जाणून घेऊया. नमस्कार, मी नितीन शिंदे, बोल बिंदासमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. पाकिस्तान चार भागात विभागलेला, सिंध, पंजाब, बलुचिस्तान आणि खैबर पख्तूनख्वा. या चार भागात पाकिस्तान विभागलं असलं तरी गेल्या साठ सत्तर वर्षापासून म्हणजे पाकिस्तानला स्वातंत्र्य मिळाल्यापासून बलुचिस्तानमध्ये कायम कुरबुरी, सीमेवरचे वाद, तिथल्या आर्मीच्या जवानांच्यावर हल्ले असतील किंवा इतर गोष्टी कायम सुरू आहेत. कारण तिथलं बलुचिस्तानमध्ये कोणताही विकास नाही. इराण आणि अफगाणिस्तानच्या बॉर्डरवर असलेला बलुचिस्तान हा भाग आहे आणि या ठिकाणी पूर्णपणे डोंगराळ भाग एका बाजूला, दुसऱ्या बाजूला सुई पेट्रोलियम म्हणून जो पेट्रोलियम कंपनी आहे ती कंपनी सोडली तर बलुचिस्तानमध्ये खूप मोठा प्रोजेक्टसुद्धा पाकिस्तानला उभा करताना आला. अलीकडच्या काळामध्ये पाकिस्ताननं खूप तिथं काही डेव्हलपमेंट करू अशा काही गोष्टी करण्याचा प्रयत्न केला, पण बलुचिस्तानमध्ये कायम पाकिस्तान बलुचिस्तानला दुजाभाव देतं आणि वेगळी वागणूक देतं, ही बलुचिस्तानच्या नागरिकांची कायम भूमिका आहे. बलूच नागरिक आणि मराठे असे या ठिकाणी गणित आहे. बलूच आणि मराठे हे नक्की गणित काय आहे हे आपण जाणून घेतलं पाहिजे. तर बलूच तिथले जे स्थानिक आहेत, जे बलुची म्हणून आपण म्हणतो, आणि मराठे सतराशे एकसष्ट मध्ये पानिपतचे युद्ध झाले आणि पानिपतच्या युद्धामध्ये मराठे आणि अब्दालीच्या मध्ये युद्ध झालं आणि या युद्धामध्ये खूप मोठी मराठ्यांची हानी झाली. हजारो लाखो लोक बेघर झाली आणि त्याच्यातले हजारो लोकांना अब्दालीने गुलाम म्हणून घेऊन गेला. काही लोकांना त्यांनी हरियाणामध्ये काही लोकांना सोडलं. पुढे जसं जसं या लोकांना सांभाळणं सुद्धा अब्दालीला अवघड गेलं होतं आणि अनेक ठिकाणावरून त्यांनी मदत घेतलेली होती. तर ज्या ज्या ठिकाणी मदत घेतली होती त्या लोकांना त्यांना मोबदला काय देता येत नव्हता. तर त्यावेळेस त्यांनी हे मराठे जे होते बरोबर घेतलेले पाकिस्तानमधले ते ठिकठिकाणी ती द्यायला सुरुवात केली. असेच पंचवीस ते तीस हजार मराठे हे बलुचिस्तानमध्ये, आत्ताच्या पाकिस्तानमध्ये असल्या बलुचिस्तानमध्ये अब्दालीनं तिथं ठेवले आणि त्यांना सुरुवातीच्या काळात गुलाम म्हणून जगणारी ही जमात नंतरच्या काळात मग स्वतंत्र स्वतःचं अस्तित्व निर्माण करू लागली आणि त्यातूनच बलूच मराठ्यांच्या मध्ये बुक्ती मराठे, शाहू मराठे, पेशवाई मराठे असे खूप असे मराठ्यांचे भाग आहेत वेगवेगळे आणि हे सगळे तिथं आता बलुची झालेले आहेत. इस्लाम धर्म त्यांनी स्वीकारला असला अनेक वर्षापासून सतराशे एकसष्ट ते आता असा विचार केला तर, पण तरीसुद्धा त्यांना मराठी संस्कृती, हिंदू संस्कृती, एकूणच महाराष्ट्र संस्कृती आजही ते आपले असं करताना दिसतात. हिंदू परंपरेप्रमाणे आपल्या लग्नामध्ये जे काही विधी असतात, हळद लावणे असेल, घाणा भरणे असेल किंवा अनेक विधी असतील, आजही आपल्या हिंदू धर्माप्रमाणे तिथे विधी केले जातात. इस्लाम धर्म स्वीकारला असला तरी पण आपलं मराठी पण, आपलं महाराष्ट्रीय पण जपण्याचा प्रयत्न आजही तिथल्या पिढ्या करतात. जुनी पिढी प्रत्येक नवीन पिढीला महाराष्ट्राचा आपला मराठ्यांचा इतिहास सांगत असतं आणि त्या पद्धतीने बलूच मराठे आजही तिथं पाकिस्तानच्या विरोधात लढतात आणि त्यांचा तोच एक गुण आहे जो आता पाकिस्तानच्या विरोधात ते लढतात, ते गनिमी काव्याने लढतात. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलेला गनिमी कावा आजही बलूच मराठे विसरलेले दिसत नाहीत. कारण आत्ताच्या काळात ज्यावेळेस पहलगामावरचा हल्ला झाला त्यावेळेस या बलूच मराठ्यांनी आणि बलूची एकूणच सगळी एकी जनता बलूच लिबरेशन आर्मी म्हणून त्यांची आणि इतर संघटना सुद्धा आहेत बलूचींच्या, या सगळ्यांनी मिळून पाकिस्तानच्या विरोधात मोठा उठाव केला आणि त्याचा उठाव म्हणून आता त्यांनी असं केलं की बलूच वेगळं झालंय, स्वतंत्र झालंय, त्याला पाकिस्तानचं कोणी म्हणू नये असा सुद्धा त्यांचा आग्रह आत्ता बलूच मराठ्यांचा एकूणच बलुचिस्तानचा दिसतोय. तशा बातम्याही येत आहेत, त्यातल्या सत्यता काही थोड्याफार वेगळ्या असू शकतात, त्यामुळे शंभर टक्के सत्य आहे मी असं म्हणणार नाही. परंतु बलुचिस्तान आणि पाकिस्तान कारण कायम का वेगळं राहिलं आणि त्यांच्यात वाद का राहिला, त्याचं कारण तर बलुचिस्तानमध्ये न झालेला विकास, डोंगराळ असलेला भाग आणि एकूणच तिथल्या भागाला इराण आणि अफगाणिस्तान कायम अतिरेकी कारवाया म्हणून तो भाग ओळखला जातो. या भागात बलुचिस्तानी नागरिकांच्याकडून किंवा बलूच लिबरेशन आर्मी असेल किंवा इतर संघटनांच्याकडून पाकिस्तानच्या आर्मीवर होणारे हल्ले असतील, पाकिस्तानच्या रेल्वेचं अपहरण असेल किंवा इतर अनेक गोष्टी तिथं घडलेल्या आपण पाहतो. पाकिस्तानच्या संसदेमध्ये सुद्धा बलुचिस्तानबद्दल कायम दुजाभाव घेतला जातो असं बलुचिस्तान नागरिकांचं म्हणणं असतंय आणि त्यामुळं बलुचिस्तानमध्ये विकास नाही. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे सुई कंपनी म्हणजे सुई पेट्रोलियम सोडली तर बलुचिस्तानमध्ये वेगळी अशी खूप मोठा डेव्हलपमेंट होईल अशी कंपनी नाही. अनेक वर्षापासून या कंपनीच्या याच्यावरच पाकिस्तानचा बलुचिस्तानमधला उद्योग व्यवसाय चालू आहे. आता नव्याने पाकिस्ताननं त्या ठिकाणी चांगले रस्ते किंवा अनेक गोष्टी देण्याचा प्रयत्न केला, परंतु ते त्या प्रमाणात पाकिस्तानला ते आधी शक्य झालं नाही अशी चर्चा आहे. आणि त्याच्यामुळे बलुचिस्तानमध्ये विकास नसल्यामुळं बलुचिस्तान नागरिक कायम भीतीच्या सावटाखाली असतो आणि तो पाकिस्तानला आपलं मानायला आजही तयार होत नाही. त्याचं कारण पाकिस्तानमध्ये असलेली धार्मीय आणि धर्मांधता, कट्टरता आणि त्याच्यामुळे विकास होत नाही आणि रोजगार नाही आणि या सगळ्या कारणांच्यामुळे बलूच नागरिक बलुचिस्तान जे आहे ते पाकिस्तानला बरोबर राहायला तयार नाही. नुकताच बलुचिस्तानच्या तिथल्या ज्या त्यांच्या ज्या प्रमुख आहेत त्यांनी आत्तामध्ये मेसेजही दिला होता की आम्ही पाकिस्तान आणि भारताच्या विरोधात ज्यावेळेस युद्ध आहे किंवा हे चालू त्यावेळेस आम्ही भारताला मदत करायला आमची इच्छा आहे आणि भारताने आम्हाला मदत करावी, आम्हाला पाकिस्तानपासून वेगळं व्हायचं आहे. असं हे बलुचिस्तान आहे आणि बलुचिस्तानचा मराठ्यांचा इतिहास आहे. तुम्हाला मी जे सांगितलं की पानिपतच्या युद्धानंतर जे विस्थापित झाले आणि जे तिथं त्यांना गुलाम म्हणून विकलं गेलं किंवा गुलाम म्हणून राहावं लागलं. त्याच आज शेकडो वर्ष झाली तरीसुद्धा तिथल्या लोकांनी आपला वेगळा ठसा तिथं उमटवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि बलुचिस्तान एक महाराष्ट्रातलाच मराठ्यांचा काही भूभाग आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. बलुचिस्तान येणाऱ्या काळात खरंच वेगळं झालं किंवा खरंच त्या पाकिस्तानपासून वेगळं झालं तर त्याला तिथल्या बलूच मराठ्यांचा हातभार असल्याशिवाय ते होणार नाही, हे मात्र नक्की. धन्यवाद. जय महाराष्ट्र.